खाजगी कोचिंग क्लासेसमध्ये नीटची तयारी करणाऱ्या एका सतरा वर्षीय पीडित मुलीची छेडछाड आणि लैंगिक छळ प्रकरणी दोन शिक्षकांवर पॉस्को अंतर्गत बीडच्या शिवाजीनगर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय शिक्षकांवरच गुन्हा दाखल झाल्यानं शिक्षण क्षेत्रामध्ये मोठी खळबळ उडाली आहे विजय पवार आणि प्रशांत खाटोकर असं या दोन संशयित शिक्षकांचं नाव असून बीड शहरामध्ये हे दोघेही जण खाजगी कोचिंग क्लासेस चालवतात या दोघांकडून नीटची तयारी करणाऱ्या पीडित मुलीची छेड काढून क्लासेसच्या कॅबिन मध्ये लैंगिक छळ केला जात होता घडलेला प्रकार हा पीडित मुलीनं आपल्या मैत्रिणीला सांगितला मात्र शिक्षकांकडून होणारा त्रास असह्य झाल्यानं मुलीनं हा संपूर्ण प्रकार आपल्या आई वडिलांना सांगितला पीडित मुलीच्या आईनं शिवाजीनगर पोलीस ठाणं गाठलं आणि मुलीच्या फिर्यादीवरून दोन्ही शिक्षकांवर पॉस्को अंतर्गत गुन्हा नोंदवण्यात आलाय पोलीस या प्रकरणी अधिक तपास करत असून दोन्ही शिक्षक अद्याप फरारच आहे वर्षीय विद्यार्थिनीचा विनयभंग आणि इतर तक्रारीवरून विनयभंग व पोस्टो ऍक्ट प्रमाणे तात्काळ गुन्हा हा करण्यात आलेला आहे सदर गुन्ह्यातील जे काही महत्त्वाचे पुरावे आहेत ते हस्तगत करून लवकरात लवकर सदर गुन्ह्यातील आरोपी त्यांना अटक करण्यात येईल त्या अनुषंगाने पथक आरोपीचे जे ठिकाणे आहेत ते रवाना करण्यात आलेले आहेत आणि मान्य पोलीस अधीक्षक व अपर पोलीस अधीक्षक सर यांचे ज्या काही महत्वाच्या सूचना आहेत त्या प्रमाणे पुढे तपास सुरू आहे तुझे पक्क नेमले दोघे चार पदक नेमलेले आहेत आणि ने एक लोकल मध्ये असे एकूण पाच पदक नेमलेले आहेत त्या अनुषंगाने सगळ्याच कारण पोस्टोऍक्ट मधील तरतुदी अशा आहेत की सर्व बारीक सारीक तरतुदी आणि विद्यार्थिनीने एफ आय आर मध्ये जे कंटेंट दिलेले आहे सर्व कंटेंटची तपासणी अतिशय बारकाने होईल त्या अनुषंगाने जे काही इलेक्ट्रॉनिक आणि बाकी पुरावे आहेत ते पुरावे देवा पुरा एका हा प्रकार समोर आलाय असे काही इतर कुणी कसं आता प्रायमरी याच्यावर इन्व्हेस्टिगेशन आहे मध्ये जर काही महत्वाचं हे असेल तर पोलिसांकडून आपल्याला महत्वाचे अपडेट देण्यात क्लासेस मात्र बंद करण्यात आले विद्यार्थी आज आज विद्यार्थ्यांचे फक्त आजच्या दिवस क्लासेस बंद आहेत क्लासेस वगैरे बंद ठेवलेले नाही पोलीस किंवा हे नाही त्यांच्या ऍडमिनिस्ट्रेटिव्ह यांनी ठेवलेले आहेत आणि फक्त यांचेच क्लासेस नाही तर इतरही क्लासेस इथं आहेत प्रत्येक क्लासेस सुरू आहेत पोलीस बंदोबस्त आंदोलन नाही असं काही आंदोलनाचं नाहीये परंतु कोणताही अनुचित प्रकार घडू नये असं पोलिसांचं मानस आहे त्यासाठी आम्ही सतर्कता बाळगतो